जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक चौरेचाळीसावा तस्मा प्रणम्य प्रसादये त्वामहम् ईशमीड्यम् पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि प्रिया देवसोढुम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये विश्वरूपाचे दर्शन झालेला अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांना अशी प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण आपण संपूर्ण विश्वाचे सर्वोच्च नियंत्रक आहात हे श्रीकृष्ण तुम्ही संपूर्ण विश्वाचे पिता आणि गुरु आहात हे श्रीकृष्णा मी माझे संपूर्ण शरीर जमिनीवर टेकवून तुम्हाला सहअष्टांग नमस्कार करत आहे हे श्रीकृष्णा तुम्ही सर्व स्तुतीस पात्र आहात हे श्रीकृष्णा जसा बाप आपल्या मुलाला समजून घेतो मित्र त्याच्या मित्राला माफ करतो आणि प्रियकर प्रेयसीला माफ करतो तसेच तुम्हीही माझ्या अपराधांसाठी मला कृपया करून क्षमा करा हे श्रीकृष्णा मला तुम्ही खूप आवडतात आणि मीही तुम्हाला खूप आवडतो म्हणून माझ्या सर्व पापांची मला क्षमा करा अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांशी असलेले आपले नाते ओळखत आहे तो व्यक्त करतो की तो श्रीकृष्ण परमात्म्यांवर खूप प्रेम करतो आणि श्रीकृष्ण परमात्मा देखील त्याच्यावर खूप प्रेम करतात हे ओळखून अर्जुनाने नकळत केलेल्या सर्व चुका क्षमा करण्यासाठी श्रीकृष्ण परमात्म्यांकडे प्रार्थना केली आहे आपणही अर्जुनाच्या ठिकाणी राहून आपल्या सर्व पापांची क्षमा करण्यासाठी श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रार्थना करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसाद येमीसीड्यम पितेव पुत्रस्य सखेव सख्यु प्रिय प्रियायार्हसी देव सो श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव, श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादये त्वामहम् ईशमीड्यम् पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि प्रिया देवसोढुम् वोम। तस्मात् प्रणम्य कायं प्रसादये त्वामहमीषमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि प्रिया देव